करून राहिला तुम्ही? हो का? एकटे खोटा बोलून राहिला व्हिडिओसाठी, काय पण बोलते. कुत्र्यावानी मार मारतात त्यामध्ये. तर तू मस्त्या करत होता. प्रशांत महाविद्यालयाचे विद्यार्थी आपले सबस्क्रायबर भेटलेले आहेत. Thank you, thank you, thank you.
जे विद्यार्थी या शाळेमध्ये ॲडमिशन करण्यासाठी इच्छुक असतील त्यांनी या ठिकाणी यावं.
तर गुड मॉर्निंग सर्वांना. तर मागच्या व्लॉग जरी तुम्ही बघितले असाल तर आम्ही जैनसोबत त्याच्या कॉलेजमध्ये गेलो होतो TC आणण्यासाठी, पर तो काम आपला झालेला नव्हता. तर आज आपल्याला त्या कॉलेजमध्ये जायचं आहे जैनची TC आणण्यासाठी. तर बने राहा त्या व्लॉगमध्ये. तर अगोदर आपण आपले कपडे वगैरे चेंज करू आणि नंतर जैनच्या घरी जाऊ. जैन म्हणत होता आपल्याला थोडासा टाइम आहे, तोपर्यंत आपण वहिनीसोबत बोलू. करून राहिला तुम्ही?
घराची साफसफाई.
हो का? एकटे एकटेच एकटे एकटेच करता?
हो, माझे मिस्टर आणि मी.
हा, काही नाही होत. आपण साफसफाई करत आहोत त्या साईडचे. तो पण साथ देऊन राहिला, आपण सगळेजण साथ देत आहोत. मी पण साथ देऊन राहिलो, पण मी पण साथ देऊन राहिलो मित्रांनो. तसं काही नाही का मी फक्त व्हिडिओच बनवतो. थोड्या वेळात जातो मी. मी पण काम करत आहोत. द्या ना थोडासा मला हात लावू लागत आहो मित्रांनो, थोडासा थोडासा काम करत आहो.
नाही मित्रांनो, काही हात लावू लागत नाही.
लागत आहो मित्रांनो, लागत आहो, लागत आहो, लागत आहो.
मित्रांनो, खोटे बोलत आहे.
आता मी जातो, झाला माझं काम करून. Bye bye. तर आजच्या व्लॉगमध्ये आपल्याला जयंतच्या घरी नसते जायचा. जयंत आज आपल्या घरी आलेला आहे. आता तिथूनच आपण जातो कॉलेज. दादा बक्का चिडते, बहुत चिडते. वहिनी थांबा. वहिनी बदला घ्या बरं. मी नाही चालवत गाडी, तूच चालव हं.
हो.
ठीक आहे. तर तेवाली पहाडी आहे मित्रांनो, तुम्ही बघितल्या नसाल, मी दाखवतो तुम्हाला. त्या पहाडीच्या काहीतरी एक रहस्य आहे मित्रांनो, रहस्य. हा रे जैनचा कॉलेज, प्रशांत महाविद्यालय भागडी. शाळेचे ते सांग आम्हाला, गोष्ट सांग.
ते तिकडं तो दिसत आहे मोठ्ठा क्लास, तिकडं बहु बदमाश काय करत होतो ना आम्ही.
हा हा, हो का? आणखी सांग, आणखी सांग थोडासा.
हो.
हा, का कोणता तो आला तो छोटीशी रूम.
ते कॉलेज, तो एक रूम. हां, तिथे आम्ही बहु मस्त्या करत होतो, आम्हाला शिकवत होते.
हा, कोणते मस्त्या करत होतास सांग आम्हाला, आमच्या सबस्क्रायबरला सांग कोणते मस्त्या करत होतास तू म्हणून.
पोरी छेडणी, मास्तर छेडणी,
काय खोटा बोलून राहिला व्हिडिओसाठी, काय पण बोलते.
कुत्र्यावानी मार मारत होते आम्हाला.
तर तू मस्त्या करत होतास म्हणून तुला मारत होते.
हो, येतेच मारत होते आम्हाला, येतेच.
हो का?
हो, या ग्राउंडवरच मारत होते, पक्की मार.
इकडे तर जंगल आहे.
Man in black, अरे मॅन वर्सेस वाईल्ड आम्हीच करत होतो. मॅन वर्सेस वाईल्डची शूटिंग आम्हीच करत होतो ना तिथे.
अच्छा अच्छा. आम्ही थंबनेल बनवतो, थंबनेलमध्ये थंबनेलचा डायलॉग सांग ना मला.
थंबनेलचा डायलॉग हा एक आम्हाला इथे कुत्र्यावानी मारला. शाळेमध्ये.
म्हणजे मस्त्या करत होता म्हणून त्याला मारत होते. सुट्टी झाली का सर्वांना?
नाही,
हा,
हे म्हणजे सकाळची क्लास झाली 11वी 12वी.
अच्छा.
हे म्हणूनच तर आम्ही इथे शिकत होतो 11वी 12वी सकाळी भेटे म्हणून.
आपले सबस्क्रायबर आहेत ते म्हणतायत उभे. प्रशांत महाविद्यालयाचे विद्यार्थी. हाय करा, हाय करा. आपले नवीन सबस्क्रायबर, होणारे सबस्क्रायबर येत आहेत. तुम्हाला दाखवतो धामा.
व्हिडिओ पाहायला पाहिजे.
या या लवकर. त्याच्या वर्गामध्ये जातो आपण, त्याच्या वर्गामध्ये. या या, चला. पेपर चालू आहे, पेपर चालू आहे. आपणच जात आहोत आपल्या सबस्क्रायबर जवळ. होणारे सबस्क्रायबर आहेत ते. या या, सांगा कुठले वा तुम्ही सर्वजण? नाव सांग ना, नाव तर सांग तुम्हाला. सांग नाव तर सांग.
इकडे जागा, इकडे इकडे बहुत जागा आहे.
हो, दिसतच. तर आज आपण जैनच्या कॉलेजमध्ये आलो होतो आणि आल्यानंतर आपल्याला तेवढे सारे आपले सबस्क्रायबर भेटलेले आहेत. तर ते thank you, thank you, thank you. तर सर्वांना आपण व्हिडिओमध्ये घेत आहोत, तर बने राहा व्हिडिओमध्ये. तर आपण आपल्या जैनच्या कॉलेजमध्ये आले आहोत आणि आपल्याला तिथं आपले सबस्क्रायबर भेटलेले आहेत. तर मी तुम्हाला दाखवतो, बघा. तर ते आपले सर्व सबस्क्रायबर आहेत मित्रांनो. तर आपण प्रशांत महाविद्यालय येथे आलेलो आहोत. तर त्या शाळेमधले आपल्याला सर मिळाले आहेत, तर निसार सर.
झाला. प्रशांत ज्युनियर कनिष्ठ कला महाविद्यालय भागडी या ठिकाणी मी प्राध्यापक म्हणून काम करतो आहे आणि या ठिकाणी प्रशांत ज्युनियर कॉलेज भागडी, तालुका लाखांदूर, जिल्हा भंडारा या ठिकाणी या शाळेमध्ये संपूर्ण भौतिक सुविधा आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी 3 लेक्चरर आहेत आणि तीनही लेक्चरर हे आपल्या विषयामध्ये पारंगत आहेत. संपूर्ण फॅसिलिटीज या ठिकाणी उपलब्ध आहेत. वर्गखोल्या भरपूर आहेत, बेंच भरपूर आहेत, विद्यार्थी संख्याही भरपूर आहे आणि मनोरंजनाचं साधनाचंही भरपूर प्रमाणात आहे. तरी पण जे विद्यार्थी या शाळेमध्ये ॲडमिशन करण्यासाठी इच्छुक असतील त्यांनी या ठिकाणी यावं. बस, ठीक आहे.
तर ज्यांना कुणाला त्या कॉलेजमध्ये ॲडमिशन करायचं असेल तर मी सरांचा नंबर त्या स्क्रीनवर देत आहो. तर त्या सरांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि त्या कॉलेजला व्हिजिट देऊ शकता. तर आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तर तोपर्यंत.